महाराष्ट्रात भाजप पुन्हा एकदा नंबर एकला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाचे वर्चस्व असल्याने मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मतदारांचे आभार मानलेत आणि उमेदवारांचं कौतुक केलं. महायुतीचा भाजप पक्ष एकशे सतरा जागांसह आघाडीवर, तर eknah shinde यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेने एकोणसाठ जागा जिंकल्यात आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सदतीस जागा जिंकल्या. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजपाचा विजय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे वीस गावांमध्ये नगराध्यक्ष विजयी. भाजप नंबर एकचा पक्ष ठरलाय आणि भाजपनंतर दोन नंबरचा पक्ष शिवसेना एकनाथ शिंदे गट ठरलाय. भाईंदर बिबट्या हल्ल्यात जखमी झालेल्यांच्या संपूर्ण वैद्यकीय खर्चाचा सरकार भार उचलणार. प्रत्येक बळीला पन्नास हजार रुपये आणि गंभीर जखमींना पाच लाखांची मदत, वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा. महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकीत भाजपच्या प्रचंड विजयावर आणि शिवसेनेच्या दमदार कामगिरीवर eknah shinde यांचं वक्तव्य. या निवडणुकीत निकालांवरून महाराष्ट्रात खरी शिवसेना कोण आहे हे स्पष्ट होत, शिंदे यांची विरोधकांवर टीका. मालवण आणि कणकवलीत शिंदे सेनेचा विजय, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण. मालवणमध्ये शिंदे सेनेच्या ममता वराडकर विजयी. कणकवलीमध्ये नितेश राणे यांना मोठा धक्का बसलाय. निलेश राणेंचा पाठिंबा असलेले स्थानिक आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी विजय मिळवलाय, तर नितेश राणेंचा पाठिंबा असलेले भाजपचे उमेदवार समीर नलावडे पराभूत. पालघर नगर परिषदेत भाजपला मोठा धक्का बसलाय. नगराध्यक्ष पदांसह तीस नगरसेवक पदांपैकी एकोणीस नगरसेवक निवडून आले आहेत. पालघर नगर परिषदेत शिंदे गटाच्या शिवसेनेने भगवा फडकवला. निवडणूक आचारसंहिता लागू होताच नवी मुंबई महानगरपालिकेने विशेष देखरेख पथके तैनात केली आहेत. मतदारांना लाच घेणे, रोख रक्कम, वस्तू आणि दारूचे वाटप करणे, प्रलोभने देणे, धमकावणे आणि आदर्श आचारसंहितेचे इतर उल्लंघन करणे यासारख्या उल्लंघनावर हे पथक लक्ष ठेवेल. आताची मोठी बातमी, रविवारच्या दिवशी सुद्धा अचानक रेल्वे गाड्या ठप्प. विरारमध्ये लोकल सेवा अचानक बंद पडली. प्रवाशांची मोठी तारांबळ उडाली. रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. प्रवाशांची मोठी गैरसोय. मुंबईकरांना दिलासा, सायन भागामध्ये समांतर दोन लेन उड्डाणपूल बांधण्याचा महानगरपालिकेचा निर्णय. ठाणे ते सीएसएमटी प्रवास होणार जलद. नाशिक जिल्ह्यातील येवला नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक चारच्या निकालानंतर शहरातील मोमीनपुरा भागात तुफान हाणामारी झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराच्या पराभवामुळे हा वाद झाल्याचं म्हटलं जात आहे. अंधेरीतील रमा अंधेरीतील रमाबाई येथे आज सकाळी गॅस लीक झाल्याची दुर्घटना घडली. घरातील सदस्य झोपेत असताना संपूर्ण गॅस घरामध्ये पसरला होता. पहाटे उठल्यानंतर लाईट चालू करताच स्फोट झाला. या दुर्घटनेत तिघ जण गंभीर जखमी झालेत. एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती. महापालिका निवडणुकीपूर्वी स्वच्छ हवेच्या मागणीसाठी वाशी येथे नवी मुंबईतील तरुणांचे महानगरपालिकेविरुद्ध निदर्शने. नवी मुंबईत एका अडतीस वर्षीय पुरुषाने घटस्फोटित असल्याचा खोटा दावा करून एका विवाह वेबसाईटवरून मैत्री केल्यानंतर एका महिलेवर लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. आरोपीचं नाव रोहन चिंतामण शिंदे असं आहे आणि पोलिसांनी आरोपी विरुद्ध लैंगिक शोषण, फसवणूक आणि आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. त्याचा शोध सुरू आहे.
गोवंडी येथील घाटकोपर मानखुर्द लिंक रोडवर एका भरधाव डंपरने मोटारसायकलला धडक दिली. या धडकेत पंचावन्न वर्षीय महिलेने जीव गमावलाय. देवनार पोलिसांनी डंपर चालकाविरुद्ध निष्काळजीपणे गाडी चालवल्याबद्दल गुन्हा दाखल केलाय. मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. मुंबईत बावीस डिसेंबर पासून पाणी टंचाई. दादर, अंधेरी पूर्व आणि सांताक्रूज सारख्या भागांमध्ये बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे एक वाजेपर्यंत पाईपलाईन दुरुस्तीमुळे कमी दाबा दाबाने पाणी पुरवठा होईल. नागरिकांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन. रेल्वे तिकिटाबद्दल महत्त्वाची बातमी. रेल्वेने लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी तिकीट वाढ केली आहे. पाचशे किमी प्रवासासाठी प्रवाशांना सुमारे दहा रुपये भाडं द्यावं लागेल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ व्यावसायिक उड्डाणे चालवण्यासाठी सज्ज. पंचवीस डिसेंबर पासून उड्डाणे सुरू होणार. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेला मोठा धक्का. माजी नगरसेवक मंदा पाटील भाजपमध्ये सामील. भाजपची ताकद वाढली आहे. मनसेचा अंतर्गत कलह उघड झालाय.